सदरील व्यक्ती सुभाष हा बांधकाम मिस्त्री आहे. आपल्यासोबत काम करणाऱ्या एका बिगारी हेल्पर असलेल्या तरुणाला सहज एकदा मेजवानी म्हणून जेवायला आपल्या घरी घेऊन आला. तेथूनच सुभाष याची बायको त्या तरुणाच्या प्रेमात पडली आणि पुढे जे घडलं ते नक्कीच अंगाला काटा आणणारं आहे. अनैतिक संबंधातून कधी काय घडेल सांगता येत नाही. यातून खूपच विचित्र व धक्कादायक प्रकारच्या घटना रोजच घडत आहेत. एक अशीच घटना सावंगी येथील कामगार चौक भागातून समोर आली. सुभाष वय 40 या व्यक्तीसोबत त्याचीच बायको असलेली पौर्णिमा वय 30 हिने शरीर वासनेपोटी नवऱ्याच्या हाताखाली काम करणाऱ्या तरुणाला हाताशी घेऊन जो गुन्हा केला तो नक्कीच वेदनादायी आहे. संपूर्ण बातमी अशी आहे की सुभाष हा बांधकाम व्यावसायिक आहे. परिवारासह ते कामगार चौक भागातील कल्याणनगर येथे भाड्याच्या घरात राहतात. हे सांगण्याचं कारण म्हणजे त्याची बायको पौर्णिमा हिचे रवी वय 27 या तरुणाशी प्रेमसंबंध होते. रवी हा तरुण सुभाष याच्यासोबत बिगारी हेल्पर म्हणून काम करत होता. सुभाष हा सतत त्या तरुणाला आपल्या घरी घेऊन यायचा. याच दरम्यान रवी याची पौर्णिमाशी ओळख झाली. दोघात जवळचे संबंध वाढले. सततच्या भेटीमुळे अखेर त्यांच्यात प्रेम जुळून आले. सुभाष हा दारूच्या आहारी गेलेला होता. शेजारचे लोक सांगतात सुभाष हा अतिप्रमाणात दारूचं व्यसन करायचा. याच गोष्टीचा फायदा त्याची बायको पौर्णिमा उचलायची आणि रात्री अपरात्री त्या तरुणाला संबंध बनवण्यासाठी घरात घ्यायची. पौर्णिमा ही रवीच्या प्रेमात अक्षरशः बुडालेली होती. पण आता 2 मार्च रोजी सुभाष यासोबत जे घडलं ते नक्कीच डोकं चक्रावणारं आहे. 2 मार्चला बाईचा प्रियकर रवी या तरुणाचा वाढदिवस होता. या निमित्ताने पौर्णिमा हिने रवीकडून असा हट्ट लावून धरला की तू यावर्षीचा वाढदिवस माझ्यासोबत साजरा करायचा. आजची संपूर्ण रात्र तुला माझ्यासोबत घालवावी लागेल. त्यावेळी रवी हा सहमत नव्हता, कारण बाईचा नवरा सुभाष हा जर जागी झाला तर लफडं होईल. यावर तोडगा काढण्यासाठी पौर्णिमाने रवीला सांगितले, तू काळजी करू नको, मी माझ्या नवऱ्याला झोपेच्या गोळ्या खाऊ घालते. पोलिसांनी जेव्हा पौर्णिमाला विचारले तिने असं उत्तर दिलं की त्या रात्री सुभाषला झोपेच्या गोळ्या देऊन मी रात्री 12 वाजता रवीला भेटायला बोलावलं होतं. त्यावेळी सुभाष हा मुख्य खोलीत झोपलेला होता आणि मी व रवी आमच्या किचनमध्ये होतो. पहाटे 4च्या वेळी सुभाष हा अचानक जागी झाला. त्याने आम्हाला एकत्र पकडलं आणि तो आरडाओरडा करत शिवीगाळ करायला लागला. रवीला हात न लावता तो माझा गळा आवळत होता. सुभाषच्या ओरडण्याच्या आवाजाने एवढ्या रात्री लोक जमा होतील या कारणाने कळत न कळत रवी याने थेट स्टीलची असलेली पाण्याची बकेट पूर्ण ताकदीने सुभाषच्या डोक्यात घातली.
जबरी फटका बसल्याने सुभाष याने जागेवरच जीव सोडला. आरोपी पौर्णिमा हिला वाटलं त्या गोष्टीची कुणाला भनक सुद्धा लागणार नाही, पण शेजारचे लोक हुशार म्हणावे लागेल. जेव्हा त्या घरात वाद चालू होता तेव्हाच काही शेजारचे लोक मयत सुभाष यांच्या शिवीगाळ करण्याने व भांड्याच्या आवाजाने जागी झाली होती. पण फॅमिली मॅटर आहे म्हणून शेजारच्यांनी दखल घेतली नाही. पण जेव्हा त्यांनी सुभाषची हत्या केली त्यानंतर त्या घरातील वातावरण अगदी शांत झालं. पण आता महत्त्वाचं म्हणजे त्या क्षणी आरोपी पौर्णिमा व तिचा प्रियकर रवी यांनी तेथून गुपचूप पळ काढला. शेजारी असलेले सुधाकर व रमेश यांच्या ते निदर्शनास आले. त्यांना विचार आला की दार उघडं ठेवून अशा प्रकारे ती बाई त्या तरुणाबरोबर चालली तरी कुठे? त्यांना काहीतरी संशय आला. त्यांनी मयत सुभाषच्या घरात प्रवेश केला. समोर पाहताच सुभाष हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. शेजारी असलेले रमेश व सुधाकर यांनी वेळ वाया न घालता याबद्दल पोलिसांना इन्फॉर्म केले. पहाटेच्या वेळी परिसरात एकच खळबळ उडाली. तेथे हजारो लोकांचा असा जमाव एकत्र झाला. असं वाटत होतं जणू जत्रेचं स्वरूप आलेलं आहे. माहितीनुसार आरोपी पौर्णिमा व रवी यांना मार्चला सकाळी 10च्या वेळी कसबेवाडी फाट्यावरून अटक करण्यात आली. त्या दोघांनी स्वतःच हत्येची कबुली दिली. खरंच हृदय पिळवून टाकणारी घटना आहे. त्या राक्षस जातीनं महिलेच्या वासनेपोटी ही घटना घडली, यात तीळ मात्र शंका नाही. अशा या हृदय पिळवून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.